ज्वारीची भाकरी हा आपल्या आहारातील एक महत्त्वाचा घटक आहे. ज्वारीची भाकरी चवीला तर छान लागतेच, पण ज्वारीच्या भाकरीचे इतरही अनेक फायदे आहेत जे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीतही नसतील. आज आपण बघणार आहोत ज्वारीची भाकरी खाण्याचे काय काय फायदे आहेत. ज्वारीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स किंवा तंतुमय पदार्थ असतात. तसंच ज्वारी पचायला अतिशय हलकी असते, त्यामुळे पचनाचा त्रास होत नाही, पोट साफ होण्यास मदत होते. पर्यायानं गॅस, बद्धकोष्ठता, अपचन, पित्त असे त्रास होत नाहीत. त्यामुळे पचनाचे किंवा पोटाचे त्रास असतील तर नियमित ज्वारीची भाकरी खात चला. ज्वारी पचायला हलकी असल्यामुळे आजारी व्यक्तीसुद्धा ती खाऊ शकते. उदाहरणार्थ काविळीसारख्या आजारात जिथे पचायला हलकं अन्न खाण्याची गरज असते तेव्हा ज्वारीची भाकरी हा अतिशय चांगला पर्याय ठरतो. गव्हाच्या चपातीच्या तुलनेनं ज्वारीची भाकरी खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ज्वारीच्या पिठात असलेली जीवनसत्व आणि खनिज शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे आपल्या शरीराला बाहेरील किंवा शरीरातील इन्फेक्शनशी लढण्यास मदत होते. ज्वारीमध्ये लोह भरपूर प्रमाणात असतं. ज्वारीची भाकरी नियमित खाल्ल्याने लाल रक्तपेशी वाढण्यास मदत होते, त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं आणि ॲनिमियासारखे त्रास होत नाहीत. त्यामुळं हिमोग्लोबिनची कमतरता असणाऱ्यांना ज्वारीची भाकरी खायला सांगितली जाते. ज्वारीमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसुद्धा भरपूर प्रमाणात असतं. हे दोन्ही घटक हाडं आणि स्नायूंच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात, त्यामुळं हाडं आणि स्नायू मजबूत राहतात. ज्वारीची भाकरी खाल्ल्यानं शरीरातील bad cholesterol L D L म्हणजे लो डेन्सिटी लिपोप्रोटीन कोलेस्टेरॉल कमी होतं, त्यामुळं हृदय निरोगी राहतं आणि हृदयाशी संबंधित आजारांपासून बचाव होतो आणि हार्ट अटॅकसारख्या त्रासांपासून सुद्धा बचाव होतो. गव्हामध्ये ग्लुटेन नावाचा एक घटक असतो, जे एक प्रोटीन आहे. हे काही जणांना पचायला जड जातं, त्यामुळे ते पोटात चिकटून राहतं, त्यामुळे अपचन, गॅस, ॲसिडिटी असे पोटाचे त्रास होतात. पण ज्वारीमध्ये ग्लुटेन नसतं, त्यामुळे ज्वारीची भाकरी खाल्ल्यानं पचनही सुलभ होतं आणि इतर त्रासही होत नाही. ज्वारीच्या भाकरीचा आहारात समावेश केल्यामुळे शरीरात इन्शुलिनचं उत्पादन आणि त्याची कार्यक्षमता उत्तम राहते. याचा मधुमेह असणाऱ्यांना खूप फायदा होतो. तसंच यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते आणि दिवसभर शरीराला ऊर्जासुद्धा मिळते. वजन कमी करण्यासाठी ज्वारी हा एक उत्तम पर्याय आहे. प्रोटीन्स, फायबर, कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, बी आणि सी जीवनसत्व या पोषक तत्वांचा यामध्ये समावेश असतो. ज्वारीची भाकरी नियमित खाण्याने शरीरातील अनावश्यक चरबी हळूहळू कमी होते, त्यामुळे वजनसुद्धा कमी होतं. ज्वारीमधील काही घटक कर्करोगावर नियंत्रण ठेवायला सुद्धा उपयोगी ठरतात. हे घटक कर्करोगाच्या पेशी निर्माण होण्यापासून अटकाव करतात. त्यामुळं ज्वारीची भाकरी नियमित खात चला आणि आत्ता बघितलेले सर्व फायदे मिळवा. आणि तुम्हाला ज्वारीच्या भाकरीचे अजून काही फायदे माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.